नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाचा जर RTE admission अंतर्गत फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, RTE result 2025 कधी लागणार आहे व हा निकाल कशा पद्धतीने तुम्हाला पाहता येणार आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. RTE प्रवेश सोडतीची निवड यादी 14 फेब्रुवारी रोजी निवड झालेल्यांना 14 ते 28 या दरम्यान ॲडमिशन करून घ्यायचे आहे. RTE 25% online प्रवेश प्रक्रियेची सोडत म्हणजे लॉटरी 10 फेब्रुवारी 2025 रोजी शालेय आयुक्त यांच्या उपस्थितीत काढण्यात आली होती. त्यानुसार RTE 25% प्रवेशासाठीची निवड दिनांक 14 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येत असून लॉटरीद्वारे निवड झालेल्या बालकांच्या प्रवेश घेण्यासाठी 14 ते 28 फेब्रुवारीपर्यंत कालावधी देण्यात येत असल्याची माहिती शिक्षक संचालक यांनी दिलेली आहे. बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार 2009 मधील कलम 12C(1) नुसार 25-26 या वर्षासाठी दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा आणि महानगरपालिका शाळा. RTE 25% lottery अंतर्गत निवड झालेल्या बालकांच्या पालकाची कागदपत्र पडताळणी करण्यासाठी राज्यातील सर्व गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती स्थापन करण्यात आली आहे. या अंतर्गत कागदपत्राची प्राथमिक तपासणी करून योग्य असल्यास विद्यार्थ्यांच्या नावापुढे ऑनलाईन नोंद करण्यात येईल. तसेच त्यांच्याकडील अलॉटमेंट लेटर तात्पुरता प्रवेश दिला जाईल अशी नोंद करण्यात येऊन पालकांकडून हमीपत्र भरून घेण्यात येईल. काही पालक दिलेल्या तारखेस कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहू शकले नाही तर त्यांनी पुढील 2 संधी देण्यात येतील. यासाठी बालकांना प्रवेश घेण्याकरिता पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क साधावा. तसेच पालकांनी केवळ SMSवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे असे आवाहन करण्यात येत आहे. विविध मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळेत जागा रिक्त असल्या तरीही कोणत्याही परिस्थितीत बालकाला प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. तर प्रवेशासाठी कोणत्याही पालकाचे अर्ज किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. खोटी चुकीची माहिती भरून प्रवेश निश्चित केला कोणत्याही टप्प्यावरती प्रवेश जे आहे ते रद्द होऊ शकतो. 25% प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने नियमानुसार राबवली जात असून प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश क्षमते एवढ्या विद्यार्थ्यांची लॉटरी निवडद्वारे होणार आहे. सबब पालकांना बालकाच्या प्रवेशासंदर्भात कोणत्याही प्रकारचे प्रलोभन दिले जात असेल तर अशा पालकांना कृपया बळी पडू नये असे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. यासाठी काही कंप्लेंट वगैरे असतील तर इथे ईमेल ID देण्यात आलेली आहे किंवा ज्या ईमेल IDवरती तुम्ही तुमचं जे काही म्हणणं आहे ते सांगू शकता. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला आता याच्यावरती रिझल्ट अपलोड करणं सुरू आहे. थोड्या वेळाने, काही वेळातच ही वेबसाईट सुरू होईल. त्यानंतर तुम्ही इथून तुमचा रिझल्ट जे आहे ते ॲप्लिकेशन नंबर टाकून पाहू शकता किंवा लॉग इन करून पाहू शकता. धन्यवाद.